आता चातुर्मास सुरू झाला, त्यामुळे कांदा लसूण न घालता किंवा वांग्याचा वापर न करता आपण सगळे पदार्थ करणार आहोत. त्यातलाच हा एक सुंदरसा मेनू अगदी सोपा आहे, छान आहे. त्याच्यामध्ये लसूण किंवा कांदा अजिबात वापरला नाही तरी सुद्धा त्यातले पदार्थ हे चविष्ट आहेत. चला तर मग कसं करायचं ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. चलायचं मग. आता आपण आपल्या मेनू करता पहिल्यांदा चटणी करणार आहोत बरं का. त्याच्याकरता ही एक दोन चमचे हरभऱ्याची डाळ आहे. ही डाळ मी अगदी सकाळी भिजत टाकली होती. थोडीशी कोथिंबीर, जिरे, नंतर ह्या मिरच्या, चवीपुरतं मीठ आणि थोडासा हिंग. आता हे सगळं आपण एकत्र करणार आहोत आणि मिक्सरवर हे अर्धवट म्हणजे जाडसर असं वाटून घेणार आहोत. आपली चटणी वाटून झाल्यावर ही अशी दिसते बरं का. आता या चटणीवर आपण फोडणी घालणार आहोत. त्याच्याकरता तेलामध्ये थोडीशी मोहरी आणि थोडासा हिंग घातलाय बरं का. आणि आता ही फोडणी आपण आपल्या चटणीवर घालणार आहोत. त्याने आपली चटणी आणखीन खमंग होईल. आता आपण भाजी करून घेऊयात. आता आज आपण फ्लॉवर, बटाटा आणि मटारची भाजी करणार आहोत. त्याच्याकरता हा फ्लॉवर आहे, हा आपण ह्याचे तुकडे करून घेतले, म्हणजे चिरून घेतलाय, स्वच्छ पाण्यामधून दोनदा तीनदा धुवून घेतलाय. बटाट्याची पण सालं काढली आणि त्याचे चौकोनी तुकडे करून घेतलेत. आणि मटार आहे, मटार फ्रोझनच आहे, म्हणजे आपण ज्या वेळेला मटारचा सीझन असतो त्यावेळेला आपण हे दाणे काढून ते आपण आपल्या डीप फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवतो. त्यातलेच थोडेसे आपण मटार घेतले. आता ह्याची आपण भाजी करणार आहोत. आता पहिल्यांदा भाजी करता आपण लहान कुकर घेतलाय. आपण डायरेक्ट मेथडनी करणार. डायरेक्ट मेथडनी म्हणजे काय, लागली कुकरमध्ये करता येतो, म्हणून त्याला डायरेक्ट मेथड असं म्हणतात. आपण पहिल्यांदा कुकरमध्ये थोडंसं तेल घालूयात. कुकर खूप तापलेला आहे, भराभरा आपण फोडणी करून घेऊयात. लागली बटाटे घालूया, फ्लॉवर घालूया. आता आपला कुकर तापला होता की नाही, ही भाज्या वगैरे आपण गोळा करून दाखवतो, त्यामुळे मग मी काय केलं की तेल खूप तापलं होतं, पटकन मोहरी घातली आणि मोहरी तडतडल्याबरोबर लागली आपण सगळ्या भाज्या घातल्या. समजा जर आपण आता ह्याच्यामध्ये हळद घातली असती किंवा इतर मसाले घालत बसलो असतो तर ते सगळे जळून गेले असते. त्यामुळे मग आधी आपण भाजी परतून घेऊयात आणि मग नंतर हळद घातली तरी सुद्धा चालू शकते. आणि अशा वेळेला पटकन गॅस बंद करावा बरं का, नाहीतर आणखीन ते गॅस जरी लहान केला तरी ते तापत राहतं आणि मग भाज्या सुद्धा करपण्याची शक्यता असते. आता ह्याच्यात आपण मटार घालून घेऊया.
ही भाजी इतकी सोपी आहे की अगदी एकटे एकटे कोणी राहणारे असतील तरी सुद्धा हे कुकरमध्ये भाजी करू शकतात. याला वाटण घाटण काही करणार नाही. आता ह्याच्यात आपण हळद, लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर, ही खोबऱ्याची चटणी बरं का, चातुर्मासात आपण कांदा लसूण खात नाही की नाही, अशा वेळेला खोबरं, सुकं खोबरं, जिरे, मीठ आणि लाल तिखट असं घालून ही चटणी आपण करून ठेवावी. म्हणजे पटकन एखाद्या भाजीत जर घालायची असेल तर आपल्याला त्याचा चांगला उपयोग होतो. धन्याची पावडर अगदी अर्धा चमचा, थोडीशी वरती, चवीपुरतं मीठ, थोडासा चवीपुरता गूळ. गूळ ऑप्शनल आहे, साखरही तुम्ही घालू शकता, पण काय असतं काही काही वेळेला हे फ्लॉवर म्हणा, हे थोड्या उग्र भाज्या असतात, गुळामुळे त्याला एक चव पण येते, त्याचा उग्रपणा जो असतो ना तो थोडासा कमी होतो. आता हे सगळं आपलं परतून झालंय. आता याच्यात आपण पाणी घालूयात थोडंसं. आपल्याला अगदी भाजी शिजवण्यापुरतंच पाणी घालायचंय. परत एकदा आपण हलवून घेऊयात आणि कुकरला झाकण लावून एक दोन शिट्ट्या देऊयात. ह्याच्यात आपण टोमॅटो सुद्धा घालू शकतो बरं का, सिमला मिरची, टोमॅटो, ज्या भाज्या दोन्हीपैकी कुठल्याही तुमच्याकडे भाज्या असतील त्या घालून सुद्धा ही भाजी फ्लॉवरची आपण अशी करू शकतो. आता याला आपण झाकण लावूयात. आता गॅस थोडा मोठा करूयात आणि दोन शिट्ट्या देऊयात. तोवर आपण आपली आमटी करून घेऊयात. आता आपण कढई तापत ठेवली आहे, त्याच्यात थोडंसं तेल घालूयात. आमटीला खूप तेल कधी आवश्यकता नसते बरं का, कारण त्याचा काही कट येणं किंवा वरती तेल येणं काही आवश्यक नसतं. तेल तापलं की त्याच्यात आपण मोहरी घालूयात. या फोडणीमध्ये हिंग, थोडीशी हळद, थोडासा तिखट आणि लागली पाणी घालूयात. आणि पाणी घातल्याबरोबर लागली याच्यावर आपण झाकण ठेवूयात. म्हणजे मग काय होतं की तेल फार वरती उडत नाही. हे पाहे की नाही, एवढं तेल आणि हे आपलं वरती सगळं घराला लागलं असतं किंवा स्वयंपाकघरात पसरलं असतं, ते आपल्या ह्या ताटाला लागलं. आता आपण लागली झाकण काढलेलं आहे, पाण्याला उकळी आली, त्याच्यात आपण कोथिंबीर, माझ्याकडे कैरी होती, थोडी पिकलेली आहे पण आंबट आहे कारण लोणच्याची कैरी होती, त्याच्यात दोन फोडी घातल्यात आज आंबटपणा करता. चवीपुरतं मीठ, थोडा काळा मसाला, आपला हा घरचाच काळा मसाला आहे बरं का, छोटा चमच्याने दोन चमचे. चवीपुरता आपण गूळ घालणार आहोत, कारण कैरी घातली की नाही त्यामुळे गुळाची चव छान येईल.
हे आपण छान उकळू देणार आहोत. एक दीड मिनिटं आपलं चांगली आमटी उकळली गेली आहे, गूळ पण विरघळला आहेत, मसाले सगळे एकत्र झालेत. आता त्याच्यात आपण हे साधं वरण घालून घेणार आहोत. साधं वरण आपण नेहमीसारखं कुकरमध्ये शिजवून घेतलंय आणि घोटून घेतलंय. ही डाळ सुद्धा तुरीचीच घेतली आहे बरं का आपण. याच पद्धतीने तुम्ही मुगाच्या डाळीची किंवा मसुरीच्या डाळीची सुद्धा आमटी करू शकता. तर आपल्याला किती घट्ट पाहिजे, किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे आमटीमध्ये आपण पाणी घालणार. कैरीच्या दिवसामध्ये एखादी कैरी अशी असेल तर त्याला थोडंसं मीठ लावून बरणीत जर आपण ठेवली तर ती एक महिना दीड महिना राहते. म्हणजे जरी कैरीचा सीझन संपला असेल तरी सुद्धा आपण त्या कैरीचा आपल्या पदार्थांमध्ये आमटी करता म्हणा किंवा असा छान उपयोग करू शकतो, किंवा चटणी करायची असेल तरी सुद्धा आपण करू शकतो. आता एक दोन तीन मिनिटं आपण आमटी उकळली की आपली आमटी पण झाली. छान आपली भाजी पण तयार झाली आहे. आपण थोडीशी आणखी कोथिंबीर घालूयात, त्याशिवाय छान दिसत नाही, नाही का? मला तर कोथिंबीर अतिशय आवडते. खूप पाणी नाही, काही नाही, अंगासरसं पाणी आहे, सगळं छान शिजलं गेलंय आणि आपली भाजी तयार झाली आहे की नाही? सोपा, झटपट आणि चविष्ट असा हा आपला मेनू तयार झाला आहे. नक्की करून बघा आणि असेच छान छान मेनू बघण्याकरता आणि आपली पूर्ण सिरीज चार महिन्याची सिरीज बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणींना त्यांना पण सांगायला विसरू नका. धन्यवाद.